मित्रांनो बघा आता अर्णव तोरण लावत आहे ना, तोरण लावायचे असताना आजच्या दिवशी तर अर्णवला सांगितले, त्यांना पण शिकून दे काहीतरी, मग त्याला सांगितले तोरण लाव म्हणून, तो बघा आता लावते बघा. सोड असतीच ती नाही सुटा सुटली ना मग बघ हा, एक एक सोड. त्याने उगा आता सोडलेले का? हा हा. वा- इकडे घे अजून थोडा इकडे लगेच आधी माप घे ना. मग माप घ्या आधी. हे बघ काय एक चूक आहे बघ, एक हे आहे. हा हा त्या त्या कर. मस्त अर्णव बरोबर. हा एकदाच एकदाच कर, तेवढं नको. तेवढं. हा. हा, मार गाठ. ओ हा बस उतर, बस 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 सोड उतर आता. मस्त अर्णवने लावला आता तोरण. आता एक ये दरवाजाला इकडं आणि एक बघा अर्णवने लावून लावलेलं आहे तोरण, आता झालेलं आहे लावून, तोरण लावून झालेलं आहे, दोन झालेलं आहे, एक इथे आणि एक इथे. होला ना, ये बरोबर केला मस्त. गॅलरीचा पण झाला. रूमच्या रूमचा आता आहे माप जेवण ना मग या करा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता ब्लॉगमध्ये. तर आता उठल्यापासून सकाळपासून धावपळच आहे. आता भाकरी पण सकाळी करून नाही घेतल्या ना, आता मोदक बनवायला घेतल्यात मी. पटापट मोदक करते. एकी साईडला शेंगा ठेवल्यात, तर भाकरी केल्यात. आता बघ आता खाली जेवण बनवायला इथं आणते थोडं थोडं. आज सर्व पितृदोष अमावस्या आहे, तर आता पितृपक्षात आता चालू झाले, प-, पहिला चालू आहे, दहा बारा दिवस पुढंच काहीतरी. ते आज आम्ही बुधवारी दाखवणार आहोत. आज गांधी जयंती पण आहे. तर चला आता सुरुवात आता तीच करायला लागेल पटापट, घाई आज.
मी आता बकऱ्याचं मटण बनवते. खाली तिथं दुसरा बनवीत घेतले. झाले मोदक बिदक बनवून माझे. तर लॉलीपॉप बनवायचा थोडंसं ना, कलेजी सुकी करायची. लय पटापट दाखवून लागेल. नाही करायचं काव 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 काव.
बघा
त्याला भूक लागली, लवकर येतात.
माझं बरं
तो कशी
हा शिरे हे उठ.
ती जीप नुसती फिरवीत राहील.
परले पाया आधी ती पण परली.
कवा तोंडान फिरत ती.
अशीच पाया पडते बघ. घाणशी का ताकद चालली. तू परली कवा? आ परली परली बाबा.
हो, ती पाय आता बाजूला बाहेर पडून या.
कलर वाटते वाटते.
हे लात नको मारू रे.
वेदू परला पाया, वेदू ये पर ये पर.
चला तर दाखवायला. काव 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 काव. आमचे मावला मावला आमचे बाबू होतील आता. तिला बघते गोरी कला तिचे वास येते मावऱ्याचा. माव माव.
हा मग अख्खे टाकले शाकाहारी त्या मग अख्खा शाकाहारीच आहे.
आज आज सगळी कर गुलगुल गुलगुल फिरल ती. माजरीला वास आले पक्का. काय
हा मग मी तेच तुला ती काकी लावली थोडी थोडी.
ही मच्छीची का? पापलेट बिपलेट झाले. चिंबोरी तोरली,
हा माझी अख्खीच नेऊ घे. मग ये.
चिंबोरी भरलेली चिंबोरी.
थांब जरा थांब,
हा तसे लावा
नंतर आणू.
माखी नंग्या कशा लावायच्या. हा आता अख्खी रेडी केली पूनमनी.
आणि ती पूनम बाई भरली हो. हा थांब जरा ये. हे पप्पाला फोन केला का? काय नाही
ही म्हणून नंग्या बी म्हणते की बरं अंडा राहिला. सगळं झालं आमचं जेवण. आता चिकनचा रस्सा याच्याने काय
थांब जरा, पाय पडू दे त्यांना.
कोलबी कोलबी नाही टिक नाही टिकले. इथे डाळ भात भाजी खीर वीर आहे, मिक्स भाजी मटण.
हा सोड ना, सोड त्यांना.
हे माजर नुसती बघते.
चल पाय पडला का?
आमचे भाऊ आणि आई बाबा.
बरोबर.
पाया माती कमी टाकली ती बघ,
यो बघ मिनी
मग त्याला माती टाकायला लागेल ना तुला. सदा फुलीची लगेच फुलं येतील त्याला. वेदूने आमची झाडा लावल्या ना.
याचो का
आई बघला मरल ना तो.
हे कापूर निघला.
ओ कापराचा दारा
त्यावर पण जोर
तो पेला कंचा सोडला दारूचा.
मुंडी हलवायचं कमी दारूसा बोलते.
दादा नाही तिला
ही बेंच
ना तुझे बच्चे ना
मी नाही तिला.
आता काढू की हे
हा अजय ना.
जेठालालचा कलर बघा मला उठून दे मला आमच्या थांब.
काव काव काव.
टीव्ही वर कोणी केलाय? या कोणी वर केला?
एसी एसी
फोटो काढते का?
व्हिडिओ
व्हिडिओ घ्या, काढ मग काढ.
लांबशी लांबशी.
झिरो पॉईंट फाईव्ह
ओम श्री
फोन भरला. झिरो पॉईंट फाईव्ह त्याच्याशी लांब होते बघ.
पाणी जरा जास्त ना ना.
हा राहू दे then.
नाही बेन थोडे बस रे, आवर आहे.
हा
बाबा सिंग तिथं परते पाणी.
बस जे तवर अर्धा वेळ बरोबर तो काय ठेवते मग काय ठेवते का
बोल आता. हा, तो काय ठेवतो? तो इथे ठेव. हा तो इथे ठेव.
ते कोपऱ्या ठेव मग
हा तू ठेव. हे ठेव समोर.
टावेल वगैरे कसं
वेदू चेक केलं ना काव काव काव.
तू पावलं तुझे
जा दीदीला सांग पाणी सोड.
समोर जा.
अरे अरे
पत्रावर
काही
हात छेदे एकदम.
तिला वाटणार दारू.
बोल काव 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 बोल.
डावी पण सोडली थोडी तर दोन चार थेंब टाक ते
नाही नाही
हम्म.
काय करू त्यांना बसायला ते
त्या काढा ताटलींचे काढायचं ना, ते पडेल पडेल ना.
बोला बारीक
हा
या ताटात ठेवले कबूतर बिबूतर याच्यात ते
थांब, त्याच त्यांचे ना.
पाणी ठेव तो पान पडला तरी काही फरक नाही.
ए सोनू, पान ठेव, पान ठेव, पान उचल. हा.
या कोणी बोला की
पाणी सोडला का? हा, पाय पडली.
ताटांचे काढायचं ना तो.
तो पण काय
आवाज कर.
बोला का
तो आले
इकडे रे वेदू.
काव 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 काय
बोल ग सोनू, बोल.
काव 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 बोल काव.
आज तू बांधलं तर
काव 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 काव.
हा आता आम्ही खाऊ. चला बाबा. हा तुला नाटक ना तुझ्या बाजू घ्यावं लागतं खालती पडलं जास्त ना त्या.
अरे ताट पडला कोणचे बगरांचं खायच्या माणसं जातात ते.
द्यावात.
आपण ना बाबा ना, आपल्याला नाही
चला.
तुला बोलवा चल.
कावल्यान खाल्याने यावी सुरुवात केली. कुर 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 तोंड बंद ठेवले न बल्यास इनी पोरले.
तुला टेस्टी टेस्टी.
वाज गेल नुसती. बाबा पटली वेदूची रिंग पटली. मग आज गांधी जयंती आहे ना आई, त्या मसाला खाते ती, त्याला मसाला आहे ना,
चांगल्या ना ते पिंजरांची ना.
तो मसाला ताटते ती. आता आमच्या केळणीला दुसरा कोंब आलाय बघा, दिसतंय का? एक तिथं आता रेडी होत आले, आता तयार होईल ते, एक महिना लागल तरी. आणि हा दुसरा चेतना दिवसांची येत आल्यावर पाय पडायला मी.
कसा बाय बडा एक नंबर.
काय चालले? आमची चेतना मोदक बनवले, खाला का? मामाचं पण आलेली ताना
उठल्या उठल्या त्यांनी मोदक खाल्ला.
जाम टाइम झाला ना आता. चला, तुम्ही घेतला नाही कावला आलता का तिथं? चला.
जा ना.
आता नवरात्री आता उद्यापासून चालू होते, तर लाईटिंग बिटिंग लावून झाले सगळं. या शोरमा खायला सगळ्यांनी. मी आता याला डब्याला आणलं शेवपुरी बी.
नीट
लाईक करा बोल,
बोल, लाईक करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोल.
<laughs> बोल परत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ये.